ULIP, money back आणि टर्म प्लॅन ह्या तीन मध्ये अनेकांचा गोंधळ असतो. सगळं मिक्स करून काय ना काहीतरी घेतात आणि ना इन्शुरन्स मिळतोय ना इन्व्हेस्टमेंट होते. इन्व्हेस्टमेंट होते म्हणजे त्यावर काय रिटर्नच मिळत नाही. युलिप काय असतोय? युनिट लिंक्ड इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा युनिट लिंक्ड इन्शुरन्स प्लॅन. लोक दोन्ही काही म्हणतात. का म्हणतात? ऍक्च्युली इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंटचं मिक्सचर आहे, ती भेलच आहे. इथं इन्शुरन्स पण तुम्हाला मिळणार नाही आणि इन्व्हेस्टमेंट पण होणार नाही. इन्शुरन्स किरकोळ असतोय, त्यांना काहीच होत नाही. एक कार पण यायची नाही पुढे जाऊन, म्हणजे इतका बकवास इन्शुरन्स मिळतोय त्याच्यामध्ये. आणि इन्व्हेस्टमेंट तर एफडी सारखाच असतोय. आणि सगळ्यात मोठा त्रास म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला लागणारे चार्जेस. चार्जेस इतके हेवी असतात की मी म्हणतोय सोडा, त्यामुळे इकडं जायचंच नाही. बुलाती है मगर जाने का नाही. एजंट चुलीपर्यंत येऊन बसणार, घ्या की ओ घ्या की, का वीस तीस टक्के कमिशन देतात त्यांना, तो कशाला सोडतोय तुम्हाला. नंतर येतोय मनी बॅक पॉलिसी. काल शॉर्ट बनवले money back policy, money back, आपले पैसे बॅकच आहेत, एफडी सारखाच रिटर्न आहे, त्यामुळे इकडे पण जाऊ नका. बेस्ट आज जर जगात कुठला इन्शुरन्स असेल तर तो टर्मचा आहे. ठराविक वेळेमध्ये जर तुमचा मृत्यू झाला कर्त्या माणसाचा घरामध्ये, तर त्याच्या फॅमिलीला मोठी रक्कम मिळेल आणि इन्शुरन्स खूप किरकोळ असतो, म्हणजे प्रीमियम खूप किरकोळ आहे. बेस्ट इन्शुरन्स हा आहे. अजून दुसरा इन्शुरन्स असतोय ते मी नंतर बोलतोय, पण ह्या तीन मध्ये सांगतो ना युलिपला चला ना मनी बॅकला चला. इन्शुरन्स काढायचा आहे तर फिक्स टर्म प्लॅन काढायचाच आहे आणि इन्व्हेस्टमेंट बद्दल नंतर व्हिडिओ बनवतो. आणि तुम्ही यातला कोणता प्लॅन घेतलाय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा.